शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे. शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज अंदाज येतात. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश ज्यांचा उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश ज्यांचा हरभरा काढणे चालू असेल, गहू काढणे असेल, काढून घ्या. 22 तारखेपर्यंत कसलाच पाऊस नाही. 23-24च्या नंतर थोडं वातावरणात थोडा बदल होईल, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. पण एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या पावसाचं वातावरणच नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र रात्रीच्या मात्र थंडीची लाट राहणार आहे, हे लक्षात घ्यायचं. आणि 22 तारखे आपल्या महाराष्ट्रात देखील 23-24च्या नंतर थोडं अंश क्लाउडली वातावरण राहणार आहे, ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. पण राज्यात मध्ये सध्या अंश क्लाउडली वातावरण राहणार आहे, ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. पण राज्यात मध्ये सध्या काही पाऊस.